यापूर्वी तुम्ही रायगडवरती आला असेल किंवा नसेल, raigad आज आपण हा प्रत्यक्षात पाहणार आहोत. बघा, छत्र महाराज माहिती देण्यापूर्वी तुम्हाला प्रथमतः माझी ओळख करून देतो. माझं नाव संतोष कोकरे, गडावरती गाईड काम करतो. 9 वर्ष झाले, शिक्षण 12वी झालेलं आहे. गडावरती पाहिलं तर गाईडसाठी येतो. जिथून तुम्ही चढायला स्टार्ट केलं ना, तिथून गडाला 2375 पायऱ्या आहेत. चढायला 1-1.5 तास लागतो आणि वरती फिरायला महत्वाचे पॉईंट बघायचं म्हटलं की 2-2.5 तास लागतात बघा. खालून ते वरतीपर्यंत 1200 एकरचा एरिया आहे आणि वरचा एरिया 100 एकरचा आहे बघा. हे पूर्ण फिरायचं म्हटलं ना की आपल्याला 2 ते 3 दिवस सुद्धा कमी पडतात. तर आपण या 2 ते 3 दिवसामध्ये पाहतो काय, 11 तळव, 84 पाण्याच्या टाक्या, 350 इमारती आणि 45 पॉईंट बघा. या गडाच्या आजूबाजूचे डोंगर बघा, याला पर्वत सह्याद्रीच्या रांगा म्हटलं गेलेलं आहे. या रायगडला सह्याद्रीच्या रांगाने चारी बाजूनी घेरलेलं आहे, पण रायगडला कुठलाही डोंगर जॉईंट किंवा अटॅच केलेला नाही. raigad हा एकमेव डोंगर आहे. जसं गुलाबाचं फुल एका गुलाबाच्या कळीमध्ये उगवतं, तसं राजाने हा गड एका खडकामध्ये बांधण्यात आलेला आहे. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, दुसरी राजधानी पाहिली तर raigad, कारण की या गडाला राजधानी का करण्यात आली? गड सुद्धा खूप उंचावरती होता, त्याला कुठलाही डोंगर जॉईन अटॅच केलेला नाही. म्हणून राजांना वाटलं की हा गड राजधानीसाठी योग्य उपयोग येईल, म्हणून याला असं राजधानीसाठी निवडलं होतं. तर हा रायरी पाहिलात तर जावळीच्या खोऱ्यामध्ये येतो. हे जावळीचं खोरं कुठून ते कुठे लागलंय? प्रतापगड पाहिलंय का? या प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेपर्यंत कोकण दिवा आहे, या कोकण दिव्यापर्यंत जावळीचं खोरं लागलेलं पहा. तर छत्रपती शिवाजी राजांनी मोरे म्हटलं की आपलाच एक मराठी सरदार, म्हणून त्याला एक प्रेमाने पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला की मोरे तुम्ही आपलेच आहात, या आपल्या हिंदवी स्वराज्यावरती आपण दोघं मिळून राज्य करू. मोरे खूप वरिष्ठ होते, वरिष्ठ होते. शिवरायांना उलट पत्र लिहितात की तुम्ही कसले राजे, स्वतःला समजून घेणारे तुम्ही कोण राजे, तुम्ही केव्हा झालात राजे, खरे तर जावळीच्या पंथाचे राजे आम्ही आहोत. या जावळी तर जाल गवळी, उद्याचा असेल ना तर आजच या, तुमच्या सारी दारू गोळा तोफखाना आम्ही सज्ज केलं. राजाला युद्धाचं चॅलेंज केलं. राजाने नामवंत 152 सरदार निवडले, त्या जावळीच्या खोऱ्यात पाठवले आणि त्या जावळीच्या लढाईमध्ये चंद्रामोरचा चुलत भाऊ हनुमंत मोरे हा मारला गेला सूर्याजी काकडे यांच्या हस्ते. तर चंद्रा मोरेला वाटलं की आता माझ्या भावाचा वध झालेला आहे, तर पुढे माझा सुद्धा वध होऊ शकतो. आणि शिवरायांना गडावरती चरणी आला. राजे गडाच्या पायथ्याशी आले. या गडाने राजाकडे पाहिलं आणि महाराजांनी गडाकडे पाहिलं आणि महाराजांच्या तोंडामधून मोडी लिपीमध्ये उद्गार निघाले. ते उद्गार असे की पंत राजा जाऊ नका खासा, गड भोवतच कोड, गडाचे चौतर्फा ताशीप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काही गडावरती गवत उगवत नाही, परंतु ताशी धोंडा हा एकच आहे, तख्ताचा जागा मी बाबा तो गड हाच खरा. तख्ताच म्हणजे या गडाला स्वराज्याची राजधानीसाठी निघाले. आणि महाराज ज्याला शरण येत होते त्याला राजा आपले मरण देत नव्हते. ज्याला रायगडचं महत्व जर समजायचं असेल ना, जोपर्यंत आपल्या डोक्याचा घाम पायाच्या नखापर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या रायगडचं महत्व हे समजत नाही. हा पूर्वी गडाला एकमेव रस्ता होता पायऱ्यांचा, फक्त पायवाट होती. पायऱ्या 1974 मध्ये इंदिरा गांधी यांच्या हस्ते बांधण्यात आलेली आहे. ज्यावेळी आपण रोपवेने जातो, रोपवे ही गडाची पाठीची साईड आहे. एका वेळेस तुम्हाला समोर एक बुरुज पाहायला भेटतो आपल्याला, वरती लाईटीचा पोल बघा.
हा हिरकणी कडा, हिरकणची स्टोरी किंवा कथा ही सर्वांनीच ऐकली असेल. हिरकणी नेहमी दूध विकण्यासाठी गडावरती यायची, पण पूर्वी एक नियम होता, सूर्यास्त मावळला की गडाचे दरवाजे हे बंद केले जायचे आणि एकदा जर का महादरवाजा बंद झाला तर खाली जाईल की फक्त पाण्याची धार आणि खालून वरती जाईल ह्या हवा, त्याच्या व्यतिरिक्त कोणीच कसं जायचं नाही. आणि कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हिरा दूध विकून राजांचं भाषण ऐकू बसले आणि त्या कानावरती येतात की गडावरती सनईत उतरले व नगारे वाजले. हिरा त्या गडकऱ्यांना विचारते की गडकरी, हा एवढा मोठमोठा आवाज कसला झालेला आहे? की हिरा, आता किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा बंद झालेला आहे. हिरा तिथून 500 पायऱ्या खाली उतरून त्या दरवाजापाशी जाते आणि त्या दरवाजापाशी एक दरवाजा बंद करणारा सरदार होता. त्या सरदाराचं नाव होतं सांगोजी काटकर. त्याचे हात जोडते, विनंती करते. तर सरदार काय म्हणतात की हिरा, तू महाराजांची आज्ञा घेऊन ये. महाराजांनी काही तिला आज्ञा दिली नाहीये. तिची राहण्या खाण्या पिण्याची सोय गडावरती केली. जशी जशी रात्र लागली तसं तानबाळ त्या नजरेसमोर दिसू लागलं होतं बघा. तिने पूर्ण 100 एकर परिसराला वेढा मारला, शेवटी वाट नाही भेटली. तर शेवटी तिने काय केलं, रात्रीच्या वेळी किल्ल्याच्या दक्षिणेला आली, दुधाचं भांड, पायातली चप्पल खाली ठेवली आणि ते वेली पालीना धरत तो कडा खाली उतरले बघा. सकाळी दरवाजे उघडले, सांगोजी काटकर हिराची वाट पाहतायत, जी माता आपल्या बाळासाठी रात्री तडफडत होती, तर आज देखील आली का नाहीये अशी राजांपर्यंत बातमी कळते. आणि ज्यावेळी राजांपर्यंत बातमी कळल्याच्या नंतर राजे काय म्हणतात की आपल्याला त्या मातेचा शोध नंतर घेता येईल, अगोदर तिचं बाळ आहे ना, त्या बाळाला खालून वरती घेऊन या. तर महाराजांनी हिराच्या घरी 2 शिपाई पाठवले. ते शिपाई तिच्या अंगणामधूनच उभे राहून पाहतात. शिपाई चकित होतात की जी माता रात्री गडावरती होती तर आपल्या अगोदर खाली कशी आली आहे. असे राजांपर्यंत बातमी कळते. हिरा मनात ब्याले, आपण चूक केले, आपल्याला काहीतरी शिक्षा होणारच. म्हणून तिला पालखीत बसवलं, गडावरती आणलं आणि तिला विचारलं की हिरा, तू खाली कशी काय गेलीस? झालेली घटना सर्व सांगितली. आणि राजे म्हणतात की हिरा, त्यावेळी तर रात्र होती आणि आता दिवस आहे, तू आमच्या नजरेसमोर आम्हाला दिवसाचे खाली उतरून दाखव. की राजे, ते आता शक्य नाहीये, कारण की त्यावेळी माझ्या नजरेसमोर हे तान्हं बाळ दिसत होतं आणि आता तो फक्त एक कडा दिसतोय बघा. त्या राजाचं अंतःकरण भरून आलं. राजाने हिराला साडी चोळी दिली, सन्मानित केलं. त्या बाळाला म्हटलं की वा भाद्रा वा, याच आईचं दूध पी, आमच्यासारखा मोठा हो आणि स्वराज्याचा मिळो. ज्याने किल्ला बांधला त्याने खाली मान झुकवली, कारण की ज्यावेळी या गडाचे बांधकाम पूर्ण झाले होते ना, तेव्हा राजाने विचारलं होतं की हिरोजी, या गडाच्या खाली कोणी जाईल का? की राजे, या गडाच्या खाली जाईल पाण्याची धार आणि वरती येईल फक्त हवेचा झोक. हिरोजी, तुमचं बांधकाम पूर्ण नाही झालं, बांधकाम अपूर्ण आहे. एक गडाच्या खाली स्त्री उतरू शकते तर शत्रू किंवा पुरुष असाच चढू शकतो. पण त्या कड्यावरती जावा, कडा तासून घ्या, तिथे एक बुरुज बांधा आणि त्या बुरुजाला नाव द्या हिरकणी कडा आणि त्या गावाला नाव द्या हिरकणीवाडी बघा. जिथून रोपवे स्टार्ट होतो ना, त्यालाच हिरकणीवाडी आणि समोर हा हिरकणी बुरुज बघा. आपल्या राजाच्या दरबारामध्ये पाहिलं तर कुठली स्त्री रडली नव्हती किंवा कुठली स्त्री ही नाचली नव्हती बघा. परंतु आता एका वेळेस तुम्हाला तिथून गाडीचा स्टार्ट केलं ना, ते बघा माणसं आहेत, तो बुरुज लागला असेल पहिल्या पायरीपाशी, याला खुलपाडा बुरुज असं म्हटलं जातं. खुलपाडा बुरुज म्हटलं की पहारा देण्यासाठी. इथे पुढे तुम्हाला पायवाट लागली असेल, लागली ना, वालसुरे खिंड याला असं म्हटलं जातं. हिरकणी नेहमी येणं जाणं तिकडून करत होते. आपण तिथून आलो असतो तर तुमच्या 500 पायऱ्या कमी झाल्या असत्या. समोर एक झाड दिसलं का तुम्हाला? हे बघा, एक झोपडी आहे, दिसली का? तिथे मदारी मेहतारची कबर आहे. जो मदारी मेहतार ज्याने आपल्या राजांची आग्र्यावरून सुटका केली होती. बघा, आता दोन शेर सांगतो. त्याच्यातला पहिला शेर असा आहे की घासल्याशिवाय धार नाही, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि मर्द मराठ्यांशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. दुसरा शेर असा आहे की तांदूळ शिजल्यानंतर भात म्हणतात, तांदूळ शिजल्यानंतर भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात, आणि जो कोणी या महाराष्ट्रात राहून शिवरायांना विसरेल त्याला खरोखर हिजड्याची जात म्हणतात. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.